नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते रवा आणि बेसनाचा खमंग ढोकळा. तर तिथं मी साहित्य घेतले बघा. इथं एक वाटी इथं बेसन चाळून घेतलेले आहे आपण. छान हे घरचं बेसन आहे, मी घरी डाळ दळून आणलेले. एक वाटी इथं रवा घेतलाय, थोडी कमी रवा बेसनापेक्षा अगदी थोडीशी कमी अशी मी रवा बारीक घेतलेला आहे इथं आपण. एक वाटी आंबट दही लागेल आपल्याला. कोथिंबीर घेतली आपण इथं. आपल्याला लागेल इथं फोडणीसाठी मोहरी एक चमचा, हिंग घेतलाय आपण थोडासा इथं, पाव चमचा हळद घेतली, साखर एक चमचा घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय आपण. आपल्याला इथं दोन ते तीन हिरव्या मिरच्या लागणार आहे, कढीपत्ता घेतलाय आपण, तेल आणि पाणी आणि इनो. तर साहित्य सगळं बघून झालंय आपलं. तर आपण आज जे ढोकळ्याचं जे मिश्रण आहे ते आपण इथं मिक्सरच्या भांड्यात करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण हे बेसन घेतलंय एक वाटी, ते टाकतोय. रवा घेतलाय आपण, तो टाकूया. दही, हळद, साखर. साखर आपल्याला इथं साधारण दोन चमचे साखर टाकायची. एक चमचा मी टाकलेला आहे. तर पुन्हा एकदा आपण इथं एक चमचा साखर टाकूया. जरा आंबट गोड ढोकळा छान वाटतो. चवीनुसार इथं मीठ टाकते आणि सगळं मिक्सरने आपण हे मिक्सरवर काढून घेऊया. आता ह्यामध्ये टाकू आपण पाणी, लागण असं आपण यात पाणी टाकतोय. पुन्हा एकदा मिक्सर मिक्सर आपला लावून झालेला आहे. मी इथं खोलगट भांडे घेतले, त्या भांड्यामध्ये आपण हे ओतून घेऊया. बघू शकता तुम्ही, मिक्सरवर आपण सगळे हे साहित्य ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असं आपलं एकदम मऊसूत असं हे बॅटर छान असं झालेलं आहे. गुठळ्या वगैरे ह्यात काही राहिलेल्या नाहीयेत. तर पुन्हा एकदा ह्याला आपण चांगलं असं ढवळून घेऊया. तर इथं आपण मिक्सरवर लावल्यानंतर पण ह्याला जवळजवळ मी पाच ते सात मिनिटं चांगलं असं हे पीठ आपण हलवून घेतलेलं आहे. एकही आपली ह्यात गुठळी बिलकुल राहिलेली नाही आणि छान आपलं स्मूथ असं हे पीठ तयार झालेलं आहे. इथं आपण हे ताट घेतलेले आहे, खोलगट ताट लागणार आहे आपल्याला ढोकळ्याला. पीठ पण आपलं तयार आहे. इकडे मी पाणी आहे ते चांगलं वाफ आणायला ठेवले, वाफ आलेली आहे पाण्याला आता. तर ह्यामध्ये टाकू आपण आता साधारण एक ते दीड चमचा ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि ते पण आपण छान असं मिक्स करून घेऊया इथं. ह्याच्यामुळे काय होईल, तेलामुळे की आपला ढोकळा येतो खाताना आपल्याला अजिबात असा मौसूद आणि छान आणि घशाला पण आपल्याला त्रास होणार नाही असं, त्यामुळे आपण इथं तेल टाकून घेतलेलं आहे. ताट घेतले आपण हे.
ताटाला सगळीकडनं आपण इथनं तेल लावून घेऊया. ताट घेताना फक्त खोलगट घ्यायचं आपण व्यवस्थित, म्हणजे आपला ढोकळा येतो छान होईल. आता इथं आपण ताटाला तेल लावून घेतलंय. इनो टाकायच्या आधी आपण इथं तेल लावलेलं आहे. आपण टाकू याच्यामध्ये आता इनो, एक पाकिट इनोचं आपण इथं टाकलेलं आहे. त्याच्यावर अगदी दोन ते तीन थेंब तेलाचे टा पाण्याचे टाकले आणि आता हे पीठ इथे आपलं छान ढवळून घेऊया एका साईडने. पीठ आपलं मस्त झालेलं आहे. आपण इकडं भांडं ठेवले, पटकन याच्यामध्ये ओतून घेऊया. आता आपण ताट कढईमध्ये असं एका जाळीवर ठेवून देऊया आणि ह्याच्यावर आपण एक दहा मिनिटं झाकण टाकून घेऊया. आता इथं गॅस चालू करून आपण एक पातेलं ठेवले, त्यात टाकू फोडणीसाठी तेल, त्यात टाकते मोहरी, हिंग पावडर, त्यात टाकू आपण मिरच्या, साधारण दोन मिरच्या आपण इथे टाकलेल्या आहेत. तर इथं आपली फोडणी पण छान तयार झालेली आहे. त्यामध्ये टाकू आपण पाणी, साधारण एक फक्त पेलाभर पाणी आपण इथं टाकलेले. त्यात टाकूया आपण साखर आणि ह्या फोडणीला पण छान इथं उकळी आणून घेऊया. टाकल्यानंतर आपल्याला थोडं इथं लिंबू लागणार आहे, थोडं आपण यात लिंबू पिळतोय, मी सांगायचे विसरले होते. तर इथं आता दहा मिनिटं झालेले आहेत. आपण ढोकळा पण आपला बघूया एकदा. इथं आपण सुरी घेतली तर आपला ढोकळा आहे तो आतपर्यंत बघा छान झालेला आहे एकदम मस्त. आता आपण हा काढून घेऊया इकडे. आता फोडणी पण आपली इकडे छान उकळली, बघू शकता आपला ढोकळा इथे मी थंड होण्यासाठी ठेवला होता, छान थंड झालेला आहे. आता ह्याचे आपण पीस कट करून घेऊया.
मस्त आपले पीस आहेत ते छान असे कडक झालेले आहेत. बघू शकता तुम्ही आपला रवा बेसनाचा आपण हा ढोकळा तयार केलाय. मस्त झालाय, हलका फुलफुलीत असा झालेला आहे. सगळीकडनं एकदम छान त्याला अशी मस्त जाळी सुटलेली आहे. तर इथं आता आपण ढोकळ्यावर आपली फोडणी आहे ती ओतून घेऊया. मस्त अशी खमंग फोडणी आपण इथं दिलेली आहे आता. कोथिंबीर. तर इथं तुम्ही बघू शकता आपला ढोकळा आहे तो किती सुंदर आज झालेला आहे, छान अगदी व्यवस्थितपणे. पीस पण इतके छान पडलेत आज. तर इथं तुम्ही बघू शकता जो ढोकळा आहे आपला तो आज किती सुंदर झालेला आहे. मस्त पीस पडलेले आहेत असे चौकोनी, जाळी पण खूप छान पडलेली आहे. तर छान असा हा रव्या बेसनाचा आपण आज ढोकळा तयार केलेला आहे. आणि आजची जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.